नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. आज जर बघितलं तर जे रविवार असल्यामुळे बहुतांश बाजार समित्यांना सुट्टी आहे. मात्र काही बाजार समित्यामध्ये जर बघितलं तर मार्केट काय आहे, स्थानिक व्यापाऱ्यांकडे मार्केट काय आहे ते बघूयात. जळकोटमध्ये बघितलं तर जे एक आवक 212 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 4550 तर जास्तीत जास्त 4800 रुपये मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. जळकोटमध्ये बाजारभावात चांगली सुधारणा या ठिकाणी पाहायला मिळत आहे, तरीसुद्धा बाजारभाव वाढले पाहिजे. आणखीन बाजारभाव कमीत कमी 5 ते 6 हजारच्या पुढे गेले पाहिजे. बुलढाणामध्ये बघा, 30 क्विंटलची आवक आज आलेली आहे. 4000 रुपये सरासरी, तर एखाद्या वखलाला 4150 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. एखाद्या चांगल्या वखलाला 4400पर्यंत सुद्धा मार्केट बुलढाणामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव 4000पासून 4700, 4800च्या दरम्यान आहे. मात्र सरासरी बाजारभाव 4400 रुपये आहे. धन्यवाद.